नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून बांबवडे येथील तलाठी कार्यालयाबरोबर आरोग्य केंद्राची तपासणी. शाहूवाडी तालुक्याच्या दौऱ्यावर असलेले जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बांबवडे येथील तलाठी कार्यालयाबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्राला अचानक भेट दिली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बांबवडे येथील तलाठी कार्यालयातील कागदपत्रांची तपासणी करून तलाठी कार्यालयात कागदपत्रांच्या मागणीसाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होता कामा नये अशा सूचना दिल्या. त्याचबरोबर बांबवडे गावाला स्वच्छ व पुरेसा पाणीपुरवठा करण्याच्या सूचना देखील दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बांबवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीची पाहणी करून अपूर्ण असलेली कामे त्वरित पूर्ण करण्याच्या सूचना देखील तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांना दिल्या. यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे, शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी, आरोग्य सहाय्यक सुभाष यादव, सरपंच भगतसिंह चौगुले, उपसरपंच दीपक निकम, माजी उपसरपंच सुरेश नारकर, दीपक पाटील आदी उपस्थित होते.
Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.